महिलांच्या पसंतीचे दालन नारायणी मॅचिंग सेंटर, मोंढा सेलू. नवीन डिझाईनचे ब्लाऊज, अस्तर, फॉल, परकर आणि लेडीज गारमेंटसाठी नारायणी मॅचिंग सेंटर, महात्मा गांधी पुतळ्यासमोर, मोंढा सेलू. परभणी तालुक्यातील दैठणा पोलीस ठाण्याअंतर्गत असलेल्या इंदेवाडी शिवारात एका पंचेचाळीस वर्षीय महिलेचे मळणी यंत्रात सापडल्याने निधन झाल्याची घटना गुरुवार वीस फेब्रुवारी रोजी घडली आहे. याबाबतची माहिती याप्रमाणे. परभणी तालुक्यातील दैठणा पोलीस ठाण्याअंतर्गत असलेल्या इंदेवाडी येथील शोभा गोविंद कछवे, वय पंचेचाळीस वर्ष, या महिला शेतकरी मजुराचा हरभरा पिकाची काढणी दरम्यान मळणी यंत्रात सापडल्याने दुर्दैवी मृत्यू झाला आहे. शोभा कछवे या गावातीलच एका शेतकऱ्याच्या इंदेवाडी शिवारातील शेतामध्ये हरभरा काढणीसाठी रोजंदारीने गेल्या होत्या. गुरुवार रोजी दुपारपर्यंत हरभरा काढल्यानंतर हरभरा काढणी संपत आली असताना बंद होत असलेल्या मळणी यंत्रात शोभा कछवे या महिलेचा अचानक तोल गेला आणि त्या मळणी यंत्रामध्ये पडल्या. डोक्यामध्ये मळणी यंत्रातील लोखंडी सळई घुसल्याने त्यांचा मृत्यू झाला. त्यांच्या पश्चात पती, तीन मुली, एक मुलगा असा परिवार आहे. या घटनेची माहिती दैठणा पोलिसांना मिळताच घटनास्थळी सहाय्यक पोलीस निरीक्षक अशोक जायभाय, बळीराम मुंडे, अमोल कछवे यांनी भेट देऊन पंचनामा करत प्रेत शवविच्छेदनासाठी परभणी येथील रुग्णालयात पाठवण्यात आले. दरम्यान या घटनेची नोंद घेण्याचे काम दैठणा पोलीस ठाण्यात उशिरापर्यंत सुरू होते. या घटनेमुळे इंदेवाडी दैठणा परिसरात हळहळ व्यक्त करण्यात येत आहे. पोशाख the clothing hub, Mondha Selu. Ladies wear, kids wear, men's wear, ethnic wear, संपूर्ण परिवाराच्या वस्त्र खरेदीचे समाधान म्हणजेच पोशाख the clothing hub, Mondha Selu.